नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विठ्ठल नामाच्या गजरात दुमदुमले कोंढा शहर. गांधी विद्यालयाच्या वतीने दिंडीचे आयोजन. औचित्य आषाढी एकादशीचे. आषाढी एकादशीचे औचित्य साधून पवनी तालुक्यातील कोंढा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने पालखी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ही दिंडी सतरा जुलै रोजी कोंढा शहरात काढण्यात आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या विठ्ठल नामाच्या गजराने संपूर्ण कोंढा शहर विठ्ठलमय वातावरणात न्हावून निघाले. यावेळी सर्वप्रथम शाळा प्रमुखांकडून पालखीचे पूजन करण्यात आले. वारकरी संप्रदायाच्या विविध वेशभूषेत काढण्यात आलेल्या या दिंडी दरम्यान येथे पंढरी अवतरल्याची अनुभूती मिळाली. विशेष म्हणजे संतांच्या परिधान केलेल्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी शहरवासियांचे लक्ष वेधले. तसेच वारकरी दिंडीमध्ये माथ्यावर टिळा, हाती टाळ घेऊन वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्वांचे लक्ष वेधले. विद्यालयाचे प्राचार्य दिलीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही लक्षवेधी दिंडी विद्यालयातून काढण्यात आली. संपूर्ण गावात ही दिंडी फिरत असताना गावातील मंदिर परिसरात पालखीचे पूजन करण्यात आले. या दिंडी दरम्यान विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा विठ्ठल नामाच्या गजराने संपूर्ण कोंढा शहर विठ्ठलमय वातावरणात न्हावून निघाले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक पटले, राम भोपे, चाचेरे, सलामे पेंदाम, प्राध्यापक शंभरकर, टिप्पावार, भुसारी, लांजेवार, समर्थ शेंडे, कांबळे यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.